नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला पातळ पोह्यांचा चिवडा कसं बनवायचं हे दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक पातेल्यामध्ये असं पातळ पोहे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे पातळ पोह्यांचा चिवडा आहे तो खूप असं पातळ असतात आणि पांढरे शुभ्र असतात आणि आपण जे रोज पोहे कांदा पोहे करतो ते पोहे आहेत तो जाड असतात. तर ह्या पोह्याला पहिलं आपल्याला निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे असं कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये घालून हे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तर गॅस इथं बिलकुल मोठा नाही करायचा, बारीक गॅसवरच हे गरम होईपर्यंत म्हणजे साधारण एक 3 ते 4 मिनिटपर्यंत असंच आपल्याला गरम कुरकुरीत होईपर्यंत परतवायचं आहे. ह्याला अजिबात इथं सोडायचं नाहीये, लगेच असं चमच्याने आहे तो सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळे आपले पोहे आहेत तो असं छान कुरकुरीत होईल. आणि हे पातळ असल्यामुळे लगेच इथं खाली जळतात, त्यामुळे ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनिटं इथं झालेले आहेत. बघू शकता, हातात घेऊन मी इथं बघत आहे, ह्याचा असं हे चुरा तुकडा तुकडा होत आहे, म्हणजे आपले इथं पोहे आहेत तो गरम झालेले आहेत. त्यानंतर मी याला इथं चाळून घेणार आहे किंवा चाळणी नाही केलं तरीही चालेल. तर तुम्ही याला असंच आहे तो वापरू शकता किंवा पहिलं चाळून घेतला तरीही चालेल. जर तुम्हाला इथं चाळायचं नसेल तर तुम्ही चाळून नाही घेतलं तरीही चालेल किंवा चाळून घेतलं तरीही चालेल. आणि ते चाळलेलं जे काही असतं तर ते आपल्याला इथं ब्रेड क्रम्ब कसं त्याचा वापर करतो त्यासारखं इथं आपल्याला त्याचा आहे तो वापर करायचा आहे. तर पातळ पोह्याच्या चिवड्या बनवण्यासाठी सगळे साहित्य इथं पहिलं एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी इथं चाळून घेतलेलं मी तुम्हाला दाखवत आहे. हे तुम्ही मिक्सरला लावून अजून बारीक करायचं आणि ब्रेड क्रम्ब सारखं ह्याचं हे वापर इथं करायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला आता कढईमध्ये तेल आहे तो गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता मी इथं पहिलं शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ पोह्यामध्ये शेंगदाणे आहे तो कमी जास्त घालू शकता. त्यानंतर हे कसं चाळणी घ्यायचं, त्यामध्ये शेंगदाणे घालायचं किंवा डायरेक्ट कढईमध्ये तेलामध्ये तळला तरीही चालेल. तेल पहिलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे आपल्याला शेंगदाणे आहेत मोठ्या गॅसवर किंवा मध्यम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप असं लाल रंग होईपर्यंत किंवा खूप असं जळेपर्यंत नाही याला तळायचं. खूप लगेच ह्याचा इथं आवाज येत आहे, असं फुलू लागले की ह्याचं इथं साल्ट आहे तो वर असं आवाज करतात. त्यानंतर ह्याला लगेच इथं काढून घ्यायचं आहे. 2च मिनटं लागतात ह्याला मध्यम गॅसवर. आणि त्यानंतर हे चाळणीतलं असं तेल काढून हे सगळे शेंगदाणे आहेत तो असं पोह्यामध्ये घालायचा आहे.
आणि त्यानंतर मी इथं फुटाणे देखील घेतलेले आहेत. तर हे पहिलेच हे भाजलेले असतात आणि त्यानंतर आपल्याला इथं साधारण अर्ध मिनिटच आपल्याला हे बारीक गॅस ठेवून छान असं कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ नाही ठेवायचं तेलामध्ये, नाहीतर हे लगेच असं कडक होतात आणि काळपट होतात. बघू शकता एक अर्ध मिनिटच मी याला इथं तळून घेतलं आणि लगेच ह्याच्यातलं सगळं तेल आहे तो काढायचं. हे तेल सगळं काढून हे सुद्धा हे शेंगदाण्यामध्ये पोहेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे आणि पोहे इथं तळून झालेले आहेत. तर आता त्याच्यानंतर मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, तसं पातळ उभे कट करून, तर ते सुद्धा आपल्याला इथं तळून घ्यायचे आहेत. हे सुकं खोबरं असल्यामुळे हे सुद्धा आपलं इथं तेलामध्ये गेल्यावर लगेच हे तळून निघतात. ह्याचा कलर आहे तो लगेच बदलायला सुरुवात होतो. तुम्ही बघू शकता गॅस इथं मी मध्यम आणि मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर बघू शकता लगेच ह्याचा कलर आहे तो अशा पद्धतीने बदलतो. ह्याला इथं सतत आहे तो हलवत राहायचा आहे आणि त्यानंतर हे खोबरंसुद्धा तळलेलं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळं तळलेले आहेत तो झालेले आहेत. ह्याच्यात तुम्ही अजून काजू वगैरे इथं तळून घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. तर आता मी त्यातमधलं थोडंसं तेल आहे तो बाजूला काढून घेतलं आणि फोडणीसाठी तेल आहे तो इथं ठेवून घेतलेला आहे. तेल पहिलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा जिरा आहे तो घालायचा आहे. छान त्याला फुलू द्यायचा आहे आणि त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत तसं बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा घालून 1 मिनिटभर परतवून घेतलं. त्यानंतर इथं खूप सारे असं कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यामुळे आपले पातळ चिवडे आहेत खूप छान लागतात. त्यानंतर मी इथं साधारण 2 चमचे एवढं बडीशोप घातलेलं आहे. बडीशोप तुम्हाला इथं घालायचं नसेल, नाही घातलं तरीही चालेल. तर बडीशोप घातल्यावर एक बडीशोप घालून 1 मिनटं असं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथं खसखस घालायचं आहे. तुम्हाला इथं पातळ चिवड्यामध्ये बडीशोप, खसखस किंवा पांढरे तीळ घालायचं नसेल तरी नाही घातलं तरी चालेल, पण एकदा असं नक्की घालून बघा, खूप छान लागतात पातळ पोहेचं चिवडा. हे सगळं घालून केल्यावरती एकदा परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद घालायचा आहे साधारण एक अर्धा चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ आहे तो घालायचा आहे. हळद आणि चवीपुरतं मीठ घालून एकदा मिक्स करायचं आणि त्यानंतर लाल तिखट आहे तो घातलेला आहे. खूप थोडंसं मी इथं लाल तिखट आहे तो घातलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये अजून आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेला आहे. सगळं मसाला एकदा परतवून घ्यायचं. त्यानंतर गॅस आहे तो बंद करायचं आणि फोडणी आहे तो ह्या पातळ पोह्यांच्या चिवड्यामध्ये घालायचा आहे आणि असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फोडणी दिलेल्या कढईमध्ये अजून थोडंसं तेल वगैरे असतं, त्यामध्ये पोहे हे पातळ पोहे घालून मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
तर हे एकदा पहिलं एक 4 ते 5 मिनटं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं फोडणी किंवा मसाला आहे तो सगळ्या पोह्यांमध्ये जायला पाहिजे, एकजीव व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता एकजीव झालेला आहे आणि पातळ पोह्यांचा चिवडा आहे तो बनवून तयार आहे, खूप छान दिसत आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पिठी साखर घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मी इथं थोडंसं आमचूर पावडरसुद्धा घालून घेत आहे. तुम्हाला जर आमचूर पावडर घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण साखरेचं पावडर आहे तो नक्की घाला, त्यामुळे हे पातळ पोह्यांचं चिवड्याचं टेस्ट आहे तो खूप छान लागतो. सगळे एकदा छान असं मिक्स करायचं आहे आणि आमचूर पावडर घातल्यामुळे हे पातळ पोह्यांचा चिवडा आहे तो खूप छान लागणार आहे, एकदा नक्की करून बघा. तर सगळं इथं मिक्स करून झालेलं आहे. तर इथं आपलं कुरकुरीत असं पातळ पोह्यांचा चिवडा घरातच बनवून तयार केलेला आहे, खूप छान दिसत आहे. हे टिकतात सुद्धा खूपच दिवस, महिना 2 महिना सुद्धा हे टिकतात. तर तुम्ही सुद्धा एकदमच घरात असा चिवडा नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.